हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आप्पे. तर मी कशा पद्धतीने आप्पे बनवलेले आहेत ते तुम्हाला मी आज ती रेसिपी सांगणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि हो मित्रांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, मला मला सबस्क्राईब करत नाही असं नका करू. हो मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. माझे इंस्टाग्राम I D आहे दसपुते रुपाली सिक्स्टी, फॉलो केलं नसेल तिथं जाऊन पण फॉलो करा. तर त्या मिक्स डाळीचे आप्पे बनवणार आहे, त्याच्यासाठी मी कोणकोणत्या डाळी घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला इथे दाखवते. मी उडदाची डाळ घेतलेली आहे, उडदाची फोत्र्याची डाळ घेतलेली आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे, फोत्र्याची जी फोत्र्या वगैरेची नव्हती माझ्याकडे, तुरीची डाळ आहे, चण्याची डाळ आहे, थोडेसं मी तांदूळसुद्धा याच्यात ॲड केलेले आहेत, ज्याच्याने आप्पे आपले क्रिस्पी होतील. त्याच्यानंतर मग मी डाळी पाच ते सहा तास भिजवून ठेवलेल्या आहेत, त्याला मस्त मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे आप्पेमध्ये टाकणार आहोत हिरवी मिरची, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक हे याची सगळी पेस्ट करून घेणार आहे. तुम्ही आहे ना कोथिंबीर नुसती चिरून टाकली तरी चालेल, पण दक्ष ना काढून ठेवतो म्हणून मग मी पेस्टच केलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पीठ मी रात्रभर छान असं झाकून ठेवलेलं होतं, ते पीठ असं छान फुललेलं आहे आणि खूप छान असं म्हणजे डबल क्वांटिटी झालेली आहे पिठाची. पण आपण जर फिरवलं तर ते अजून कमी होते क्वांटिटी. तर दळून मी रात्रभर ठेवलेलं होतं. तुम्ही रात्रभर नाही ठेवलं तरी पण चालेल, दोन ते तीन तास ठेवलं तरी पण छान होतं. पण रात्रभर तुम्ही जर पीठ झाकून ठेवलं तर खूप छान असा आंबूस पण आहे तो पिठाला आणि खायला पण खूप टेस्टी लागतात आप्पे आणि मधून पण खूप सॉफ्ट होतात मित्रांनो. त्याच्यानंतर आता मी पिठात टाकलेला आहे अद्रक लसूण जी ते तुम्हाला सांगितलं होतं ती पेस्ट टाकलेली आहे. कांदे मी याच्यात ॲड केलेले आहेत, कांद्यामुळे आप्पे खूप छान लागतात. त्याच्यानंतर स्वादनुसार मीठ मी याच्यात टाकणार आहे. जर तुम्हाला लाल तिखट टाकायचा असेल तर तुम्ही लाल तिखट टाकू शकता, पण मी हे आप्पे केलेले आहेत हिरव्या मिरचीचे. आमच्या घरी असेच आप्पे आवडतात. त्याच्यानंतर मग मी आता आप्पेच्या भांड्याला मस्त तेल लावून घेणार आहे ब्रशने. तुम्ही चमच्याने तेल लावलं ना मित्रांनो तर ते व्यवस्थित लागत नाही, म्हणून ह्या ब्रशने लावलं ना तर ते व्यवस्थित पात्र्याला तेल लागतं, ज्याच्याने आप्पे इझिली आणि पटकन असे निघतात. तुमच्याकडे नसेल तर घेऊन या डीमार्टमधून दहा ते वीस रुपयाला असा काही भेटतो तो ब्रश, वीस नाही वाटतं तीस रुपयाला आहे. मी खूप दिवसापासून आणलेला आहे, कारण की मला रेसिपी वगैरे शेअर करायच्या असतात यूट्यूबवर म्हणून. आणि डोसे वगैरे पण काढायच्या वेळेस थोडंसं आपण तव्याला त्या ब्रशने तेल लावलं ना तर खूप छान असे डोसे निघतात, जास्त तेल लागत नाही. त्याच्यानंतर मी आता मस्त आप्याच्या भांड्यामध्ये जे पीठ आपण तयार केलेलं आहे ते मी टाकलेलं आहे आणि याच्यात थोडंसं जिरं पण टाकायचं बरं का मित्रांनो. जिरं नाही तर मग ओवा टाका, जिरं टाका नाही तर मग ओवा टाका. तर बघा इथं आप्पे आपले छान असे निघलेले आहेत आणि खूप सॉफ्ट झालेले होते. खरंच सांगते मित्रांनो, आमच्या घरात सगळ्यांनी खूप आवडून खाल्ले आणि पर्सनली मला तर खूप आवडतात आणि दक्षला तर म्हणजे एवढे आवडतात ना आप्पे. मुलं अशा डाळी वगैरे खात नाही तर अशा पद्धतीनेच त्याला मी बनवून देत असते, ज्याच्याने तो त्याच्या पोटात सगळ्या डाळी वगैरे जातील आणि हेल्दी असं तो खाईल म्हणून. तर बघा इथं मस्त आप्पे आपले रेडी झालेले आहेत. आणि तुम्ही पण हे ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा, जास्त काही कठीण नाही, खूप इझी आहे. डाळी मस्त भिजवून द्यायच्या, मस्त दळून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर पिठलं थोडा वेळ झाकून ठेवायचं. मस्त कांदे लसूण मिरची आपलं टाकून मस्त गरमागरम आप्पे रेडी करायचे. आणि मित्रांनो तुम्ही तुमच्या मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, खूप छान असे होतात. कोणी कोणी याचे डोसेसुद्धा काढतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो. हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन काही व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी घेऊन येईल. Bye bye.